आज आपण वेगळ्या पद्धतीने मेथी पराठा बनवतो आहे. या पद्धतीने मेथी पराठा बनवला तर तो खूपच सॉफ्ट होतो आणि खूप पातळ पण होतो आणि खूप टेस्टी लागतो, झटपट होतो. हा पराठा तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. बघू शकता हा पराठा किती सॉफ्ट झालेला आहे आणि एकदम पातळ असा हा पराठा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा पराठा आहे. हा तुम्ही मुलांना डब्यामध्ये रोल करून देऊ शकता किंवा तुम्ही प्रवासात पण हा पराठा नेऊ शकता. मेथी पराठा सोप्या पद्धतीने कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्यात तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण वेगळ्या पद्धतीने मेथी पराठा बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण एक कप मेथी घेतलेली आहे. मेथी घेताना ती कपामध्ये प्रेस करून घ्यायची. मेथी तोडताना फक्त पानं तोडायची, देठं अजिबात घ्यायची नाही. आणि ही मेथी आता आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला एका चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं तसंच ठेवून देतो आहे. मेथी आपली आता थोडी कोरडी झालेली आहे. आपण तिला एका चॉपिंग बोर्डवर घेऊन तिला छान बारीक असं चिरून घेतो आहे. या पद्धतीने मेथी पराठे बनवले तर ते फारच सॉफ्ट होतात आणि बराच वेळ टिकतात. आता आपण थोडंसं कोथिंबीर घेतलेलं आहे, बघू शकता किती घेतलं आहे. आणि हे कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतो आहे. कोथिंबीरची मेथी पराठ्यामध्ये टेस्ट खूपच छान लागते. आता चिरलेली कोथिंबीर आणि मेथी आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता आपण तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. हे मोठं लसूण आहे आणि तीन मिरच्या घेतल्या आहे, तिखट मिरच्या आहे आणि अर्धा इंच आपण अद्रक घेतलं आहे. तुम्ही कमी तिखट खात असाल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरी चालणार आहे. याला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलं, एकदम स्मूथ पेस्ट आता करून घेतलेली आहे. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली ती सगळी टाकून घेतो आहे. पेस्टमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. आपण आता ते दोन मिनटं तरी याला शिजवून घेणार आहे व्यवस्थित. सगळं पाणी आहे ते सगळं आटलं पाहिजे. आता आपण हिंग टाकतो आहे दोन पिंच. आता कमी गॅसवर दोन मिनटं आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण शिजवून घेतो आहे. त्यातलं पाणी आपण आटवून घेतो आहे. आता बघू शकता सगळीकडनं तेल निघायला लागलेलं आहे. या स्टेजवर आपण त्याच्यामध्ये जी कोथिंबीर आणि मेथी चिरून घेतलेली आहे ती सगळी टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. कमी गॅसवर आपण आता याला थोडं परतवून घेतो आहे. हळूहळू मेथी आहे ती श्रिंक व्हायला लागते आहे आणि आता बघू शकता ती किती कमी झालेली आहे आणि पाणी पण सुटायला लागलेलं आहे मेथीला. आपल्याला ह्याच पाण्यामध्ये मेथी शिजवून घ्यायची आहे. अर्धा चमच आपण मीठ टाकतो आहे. मीठ टाकल्याने मेथीला अजून पाणी सुटेल आणि दोन ते तीन मिनटं आपण कमी गॅसवर मेथी व्यवस्थित शिजवून घेतो आहे. आपल्याला त्याला खूप जास्त वेळ शिजवायचं नाही, दोन तीन मिनटंच त्याचा कच्चेपणा जो आहे मेथीचा तो आपल्याला का घालवायचा आहे आणि तिला थोडं सॉफ्ट करून घ्यायचं आहे मेथीला.
तेवढंच आपण शिजवतो आहे. दोन ते तीन मिनटं कमी गॅसवर आपण याला व्यवस्थित शिजवून घेतो आहे. आता बघू शकता मेथी किती छान शिजलेली आहे. तीन मिनटं मी शिजवून घेतलेले आहे आणि एकदम सॉफ्ट झालेली आहे. आता आपल्याला हवी तशी मेथी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करतो आहे आणि या मेथीला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. आता मेथी एकदम थंड झालेली आहे. आता एक बाउल घेतलेला आपण, त्याच्यामध्ये एक कप आपण गव्हाचं पीठ टाकतोय. एक कप मेथीला एक कप गव्हाचं पीठ हे प्रमाण आहे आणि ते आपण एका बाउलमध्ये टाकून घेतो आहे. आणि गव्हाचं पीठ हे दाबून भरायचं कपामध्ये, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता वन फोर्थ कप आपण बेसन घेतलेलं आहे, ते टाकून घेतो आहे. बेसन टाकल्याने आपला पराठा एकदम टेस्टी लागतो. आणि आता आपण त्याच्यामध्ये जी मेथी शिजवून घेतलेली आहे ती सगळी टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण एक चम्मच तीळ टाकतो आहे. हे पांढरं तीळ आहे. तीळ खूप सुंदर दिसते आणि टेस्ट पण छान येते. आणि अर्धा चम्मच आपण ओवा घेतलेला आहे, त्याला चोळून घेऊन तो टाकून देतो आहे. ओव्यामुळे मेथी पराठा खूपच टेस्टी होतो. अर्धा चम्मच आपण कसुरी मेथी टाकून घेतो आहे. कसुरी मेथी चोळून घ्यायची, बारीक करून घ्यायची आणि ती टाकायची. आणि जर नसेल तुमच्याकडे तर नाही टाकली तरी चालेल, पण त्याची टेस्ट खूप छान येते. आणि हा अर्धा चम्मच आपण हल्दी पावडर टाकले, एक चम्मच आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. आधी आपण हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा अंदाज घेऊन मिरची पावडर टाकायचं. आता आपण एक चम्मच धने पावडर टाकलेले आहे आणि एक चम्मच आपण दही टाकतो आहे. घट्ट दही आहे. दह्याने आपले पराठे एकदम सॉफ्ट होतात. आणि चवीप्रमाणे मीठ टाकतो आहे. थोडं मीठ आपण आधी मेथीमध्ये टाकलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. सगळ्या पिठाला व्यवस्थित मेथी आणि मसाले लागले पाहिजे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण एक छान त्याचा गोळा करून घेतो आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं टाकायचं, मिक्स करत जायचं, पुन्हा थोडं पाणी टाकायचं, मिक्स करत जायचं. अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून एक छानसा गोळा करून घेतलेला आहे. बघू शकता एकदम घट्ट पण नाही आणि एकदम सॉफ्ट पण नाही, मीडियम असा गोळा आपण करून घेतलेला आहे. बघू शकता कसा दिसतोय. कणकेचा गोळा करायला मला अर्धा कपापेक्षा थोडं कमी पाणी लागलेलं आहे. या स्टेजला टेस्ट करून बघू शकता, मीठ किंवा तिखट तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण ह्याला झाकण ठेवून दहा मिनटं रेस्ट करायला ठेवतोय. आता दहा मिनटं झालेले आहे. आपण झाकण उघडून बघतोय, आपलं पीठ छान मुरलेलं आहे. थोडंसं तेल टाकून घेतो आहे आणि दोन मिनटं आपण ही कणकेचा गोळा आहे तो मळून घेतोय. छान मळलं तर आपले पराठे खूप छान होतात आणि लाटताना हवे तितके पातळ तुम्ही लाटू शकता. आता आपण गोळा आहे तो छान मळून घेतलेला आहे आणि त्याचे आपण गोळे तोडून घेतो आहे. की किती साईजचा आपल्याला पराठा करायचा आहे त्याप्रमाणे कणकेचे गोळे करून घ्यायचे. तेवढा तेवढा पोर्शन आपण तोडून घेतो आहे. एवढ्या साहित्यामध्ये माझे नऊ गोळे तयार झालेले आहे आणि त्याचे आपण आता छान गोल असे गोळे करून घेतो आहे. बघू शकता कशा केवढ्या आकाराचे गोळे झालेले आहे. आता सगळे गोळे आपण करून घेतलेले आहे आणि पराठा आता आपण लाटून घेतो आहे.
आता पोलपाट घेतलेला आहे आपण आणि एक गोळा घेऊन तो कणकेमध्ये घोळवून घेतलेला आहे आणि त्याला आता आपण लाटून घेतो आहे. पातळ लाटायचं, लाटवत लाटत जायचं आणि फिरवत जायचं, लाटत जायचं, फिरवत जायचं, अशा प्रकारे लाटून काठं पण लाटायची व्यवस्थित पातळ अशी, सगळीकडनं एकसारखं लाटायचं म्हणजे पराठा व्यवस्थित शिजतो. म्हणजे कुठे जाड असेल आणि कुठे पातळ असेल तर मग तो कुठे नीट शिजत नाही आणि कुठे जास्त शिजतो, तसं नको आहे आपल्याला. म्हणून एकदम काठं आणि मधला भाग सगळा व्यवस्थित एकसारखं लाटून घ्यायचं. अशा प्रकारे मी बघू शकता किती छान लाटून घेतलेलं आहे. आणि शेवटी एकदा सगळ्या काठांना फिरवून घ्यायचं लाटणं, म्हणजे एकदम स्मूथ असं लाटलं जातं. मेथी आपण शिजवून घेतल्यामुळे एकदम स्मूथ लाटल्या जात आहे. आता बघू शकता त्याचा घेताना हातावर घेताना सहज घेतल्या जात आहे आणि त्याचा थिकनेस पहा किती पातळ लाटून घेतलेला आपण. आणि ह्याला शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, असे पातळ पातळ, आणि खातानाही खूप छान लागतात. त्याचं थिकनेस तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपण दोन तीन पराठे लाटून घेतो आहे. पीठ लावून लाटल्यामुळे ते पराठे एकमेकांना चिपकणार पण नाही. आता आपण ह्याला भाजून घेतो आहे. गॅसवर आपण तवा ठेवलेला आहे. तवा आपला चांगला गरम झालेला आहे. त्याच्यावर एक पराठा आपण टाकून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आपण हाय ठेवलेली आहे. दहा सेकंदानंतर आपण हा पराठा पलटवून घेतो आहे. जास्त वेळ एका साईडने होऊ द्यायचं नाही. आता आपण पलटवल्यानंतर त्याला वरच्या भागाने आपण तेल लावून घेतो आहे. हेल्थ कॉन्शियस असाल तर कमी तेल लावलं तरी चालणार आहे. आता खालच्या बाजूने हलकेसे स्पॉट्स यायला लागले ब्राऊन कलरचे की आपण पराठा पलटवून घेणार आहे. आणि आता बघू शकता हलके हलके स्पॉट्स आलेले आहे आणि दुसऱ्याही बाजूने आपण आता तेल लावून घेतो आहे. दोन्ही बाजूने आपण पराठा छान शिजवून घेतलेला आहे. हलके हलके स्पॉट्स आलेले आहे ब्राऊन कलरचे, म्हणजे आपला पराठा छान शिजलेला आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. बघू शकता किती सुंदर पराठा झाला, एकदम पातळ आणि सॉफ्ट पराठा आणि टेस्टी असा पराठा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकी पराठे करून घेतोय. बाकी मेथी पराठे आपण शिजवून घेतलेले आहे. बघू शकता किती पातळ आहे आणि किती सॉफ्ट झालेले आहे. एवढ्या साहित्यामध्ये नऊ पराठे झालेले आहे. बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे पराठा, एकदम सॉफ्ट आणि एकदम पातळ असा पराठा झालेला आहे. हा पराठा तुम्ही रोल करून मुलांना देऊ शकता डब्यामध्ये आणि तो तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता. एक पराठा मी तुम्हाला आता तोडून दाखवते. बघू शकता किती सॉफ्ट झाला आहे आणि किती पातळ आहे. एकदम टेस्टी असा हा पराठा आहे, झटपट होतो. आता या मेथी पराठ्याचं आपण प्लेटिंग करून घेतोय. मेथी पराठ्याचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे आणि इथे मी त्याला दह्यासोबत आणि लोणच्यासोबत सर्व केलेलं आहे. नुसताही तो पराठा खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो आणि एकदम झटपट होणारी टेस्टी अशी ही मेथी पराठ्याची रेसिपी नु तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा पराठा सगळ्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला हा पराठा कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.